नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, टेक्नॉलॉजी सर्व क्षेत्रामध्ये पुढे जात आहे, तर त्यामध्ये आपल्या अंगणवाडी सेविका कशा मागे राहतील आणि त्याच अनुषंगाने मित्रांनो अंगणवाड्यांना स्मार्ट बनवणे व बालकांचे पोषण आरोग्य यांची ऑनलाईन नोंद ठेवणे यासाठी शासनाच्या माध्यमातून poshan trakar ॲप्लिकेशन शासनाच्या माध्यमातून काढण्यात आले होते. परंतु मित्रांनो, या ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन डाटा फिलअप करण्यासाठी अंगणवाडी सेविकांकडे मोबाईल उपलब्ध नव्हती. हीच बाब जेव्हा शासनाच्या लक्षात आली तेव्हा अंगणवाडी सेविकांना मोफत म-, मोफत मोबाईल देण्याची घोषणा शासनाच्या माध्यमातून करण्यात आली आणि या घोषणेच्या अनुषंगाने आज गणतंत्र दिनाचे औचित्य साधून शासनाच्या माध्यमातून राज्यातील अंगणवाडी सेविकांना एक लाख चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर स्मार्टफोन उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि या स्मार्टफोनची तसेच या मोबाईल फोनमध्ये M D M Poshan tracker application आणि यासोबतच आवश्यक असे अनेक ॲप इन्स्टॉल करून देण्यात आलेले आहेत. यामुळे poshan trakar ॲप्लिकेशनद्वारे एकात्मिक बाल विकास योजनांची अंमलबजावणी ही रिअल टाइम डाटा मॉनिटरिंग या पद्धतीने करता येणार आहे. तसेच येथून पुढे येणारे सर्व उपक्रम हे मोबाईलच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने घेतले जातील. तसेच poshan trakar ॲपच्या मदतीने अंगणवाडी सेविकांना बालकांच्या पोषणाचे नोंद ठेवणे तसेच मागील डाटा ऑनलाईन पद्धतीने व्यवस्थित सांभाळून ठेवणे शक्य होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.